रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचं भारतात आगमन झालंय. पुतीन आज आणि उद्या असे 2 दिवस भारतीय दौऱ्यावर आहेत. दिल्लीच्या पालम विमानतळावर पुतीन यांच्या विमानाचं लँडिंग झालं तेव्हा पंतप्रधान modi स्वतः स्वागताला उपस्थित होते. बघूया पुतीन यांच्या भारत दौऱ्यावरचा खास रिपोर्ट. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन दिल्लीत उतरले आणि सगळ्या जगाने श्वास रोखून धरले. रशिया नावाच्या महासत्तेचा हा सर्वेसर्वा भारतभूमीवर पाऊल ठेवणार असल्याने पंतप्रधान नरेंद्र modi स्वतः त्यांच्या स्वागतासाठी विमानतळावर उपस्थित होते. कारण ही केवळ सौजन्य म्हणून पुतीन यांनी भारताला दिलेली भेट नाही, केवळ फोटोपुरता केलेला तो शेक हँड नाही, तर हा एक राजकीय भूकंप आहे. इस्लामाबादपासून वॉशिंग्टन पर्यंत या भूकंपाचे धक्के बसले. पाकिस्तानने भारतावर केलेले दहशतवादी हल्ले असो किंवा अमेरिकेने लावलेले टॅरिफ असो, या सगळ्यांनी भारताला जे गृहीत धरलं होतं त्याला हे चोख उत्तर असल्याचं मानलं जात आहे. भारताला कोंडीत पकडता येईल किंवा भारतावर दबाव आणता येईल अशी दिवा स्वप्न पाहणाऱ्यांच्या डोळ्यात घातलेलं हे झणझणीत अंजन आहे. त्यामुळे इस्लामाबाद, वॉशिंग्टनसह जगभरातल्या अनेक राजधान्यांमध्ये modi पुतीन यांच्या भेटीचा हादरा जाणवतोय. अनेक वर्ष पश्चिमेकडच्या देशांना वाटत होतं की भारत कधीतरी आपलं अलिप्ततावादाचं धोरण सोडेल आणि पुन्हा एक बाजू निवडेल. पाकिस्तानला तर वाटत होतं की भारत कायम परदेशी मदतीवर अवलंबून राहील. युरोपने अपेक्षाही बाळगली होती की भारत हिंमत दाखवण्याऐवजी सोयीस्कर पर्याय निवडेल. पण 2025 मध्ये भारताने याहून अधिक धोकादायक गोष्ट निवडली, ते म्हणजे आपला निर्णय आपणच घेण्याचं स्वातंत्र्य. आपल्या सार्वभौमत्वावर कुणीही प्रभाव टाकू शकणार नाही हे भारताने जगाला ठणकावून सांगितलं. पुतीन यांचा हा दौरा जगाला, विशेषतः अमेरिकेला दिलेला स्वच्छ आणि सुस्पष्ट असा मेसेज आहे. आम्ही प्रत्येकाशी बोलतो पण कुणासमोरही झुकत नाही. भारत रशियाकडून सवलतीच्या दरात कच्चं तेल खरेदी करतो, अमेरिकेकडून सेमीकंडक्टर, फ्रान्सकडून फायटर जेट तंत्रज्ञान, UAE कडून लॉजिस्टिक्स सुविधा, युरोपशी व्यापारी करार करतो, पण उत्तरदायी असतो ते फक्त देशातल्या 1.4 अब्ज भारतीयांनाच. भारत रशिया हे एकमेकांचे जागतिक मित्र. शीतयुद्धानंतर ही मैत्री तुटावी यासाठी नानाविध प्रयत्न झाले, पण पुतीन यांच्या भेटीने या मैत्रीची धार पुन्हा एकदा जगाला दिसली आहे. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताच्या S-400 या रशियन बनावटीच्या क्षेपणास्त्र विरोधी प्रणालीची अचूकता आठवून पाकिस्तानला अद्यापही भीतीनं कापरं भरतं. आता त्याचं सुधारित व्हर्जन म्हणजे S-500 प्रणाली घेण्याबाबत भारत आणि रशिया यांच्यात करार होणार आहे. भारत रशियातला प्रत्येक करार हा भारताला अधिक सक्षम आणि सामर्थ्यशाली बनवतो हे पाकिस्तानला व्यवस्थित माहिती आहे. भारत रशिया व्यापार आधीच जवळपास 69 अब्ज डॉलर एवढा मोठा आहे. पण खरी कहाणी त्या पुढे आहे. भारतीय इंजिनिअरिंग, फार्मा, रसायने, इलेक्ट्रॉनिक्स अशा सगळ्या बाजारपेठांमध्ये भारत नव्या सामर्थ्यानं पावलं उचलतोय. रशियासोबत खतांसंदर्भातला करार म्हणजे 600 दशलक्ष भारतीय शेतकऱ्यांसाठी अन्न सुरक्षेचा महामार्ग आहे. कच्च्या तेलासंदर्भातला करार म्हणजे महागाईवर मिळवलेलं नियंत्रण आहे. रशियासोबत हे सगळे करार मदार करताना भारत वॉशिंग्टनला म्हणजे पर्यायाने अमेरिकेला न गमावता मॉस्कोशी वाटाघाटी करतोय.
युरोपला नाराज न करता आखाती देशांसह चर्चा करतोय. परस्पर संबंध न बिघडवता चीनला सामोरा जातोय. त्यामुळेच पुतीन यांचा दौरा फक्त रशिया भारत करारांसाठी महत्वाचा नाही, तर हे जगाच्या राजकीय पटावर भारताने पुन्हा एकदा आपलं नाणं खणखणीत वाजवून दाखवलंय. या नाण्याचा आवाज एवढा मोठा आहे की आज पुन्हा इस्लामाबाद घाबरलाय. वॉशिंग्टन पुन्हा एकदा नीट विचार करतंय, कारण जगाला आता कळलंय की भारत फक्त ऐकणारा नाही तर प्रसंगी ऐकवणाराही आहे. फक्त अनुनय करणारा नाही तर मागे यायला लावणारा सामर्थ्यवान देश आहे. Bureau report, Pudhari news.